महाराष्ट्राच्या राजकारणातून एक मोठी बातमी आणि एक दुःखद बातमी समोर येते. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना नेता Manohar joshi यांचे वयाच्या शहाऐंशी वर्षी निधन झालेले आहे. बुधवारी हृदयविकाराचा झटका आला. त्यांना हिंदुजा रुग्णालयातील I C यूमध्ये दाखल करण्यात आले. मात्र आज पहाटे तीन वाजून दोन वाजता त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. Manohar joshi हे लोकसभेचे अध्यक्षही राहिले आहेत. सकाळी अकरा ते दोन या वेळेत त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी माटुंगा रुपारेल महाविद्यालयाजवळील त्यांच्या निवासस्थानी ठेवण्यात येणार आहे. दुपारी दोन नंतर दादर स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. माजी लोकसभा अध्यक्ष Manohar joshi हे शिवसेनेचे संस्थापक दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या निकटवर्तीयांपैकी एक होते. ते बाळासाहेबांचे अत्यंत विश्वासू आणि जवळचे सहकारी मानले जात होते. त्यामुळे गेल्या वर्षी त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले तेव्हा उद्धव ठाकरे त्यांच्या पत्नी आणि इतर कुटुंबियांसह रुग्णालयात जाऊन त्यांची प्रकृती विचारपूस केली. जोशी हे एकोणीसशे पं पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि अविभाजित शिवसेनेचे राज्याचे मुख्यमंत्री बनणारे ते पहिले नेता होते. दोन हजार दोन ते दोन हजार चार या काळात केंद्रातील वाजपेयी सरकारमध्ये त्यांनी खासदार आणि लोकसभेचे अध्यक्षपदही भूषवले होते. तर शिवसेनेवर आता दुःखाचा डोंगर पसरलेला आहे. याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणात ही दुःखाची बातमी आहे. तर आता Manohar joshi जे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते, शिवसेनेचे मोठे नेता होते, त्यांचं निधन झालेलं आहे.